माझं नाव नामदेव शामराव पाटील, मी पाटपन्हाळाचा रहिवासी आहे. सकाळी आम्ही वैरण्यासाठी गेलतो, तिथं गवारेडा दिसल्यामुळं आम्ही जरा पुढं गेलो हे करायसाठी, हाकवायसाठी, तर त्याने आम्हासनी एक दोघासनी जखमी केलेलं आहे. चौघंजण आहेत, दत्तात्रय राघू गुरव, बंडोपंत आनंदा पाटील आणि जितेंद्र कृष्णात कांबळे यांना जखमी केलेलं आहे आज सकाळी.
माझं नाव दत्तात्रय राघू गुरव, राहणार पाटपन्हाळा. सकाळी वैरणीला गेल्यानंतर खाटकी नावाच्या शेतात गहू एकदम असा सरीतनं आला आणि माझ्या पुढं बंडा आनंद पाटील एक होता, परत जितेंद्र कांबळे, कोंडराम पाटील यांनी गहू आला आला म्हणीस तोपर्यंत धडक जी मारली डोक्याला मारून असा वरती आमच्या शेताकडं वरच्या वावरात असा पळून गेला. जखमी झालो. मग घरी मला माझा भाऊ रघुनाथ, कोंडराम पाटील, जितेंद्र यांनी घरी आणून मला बाजारभागामध्ये दवाखान्यात आणून इथं ॲडमिट केला. इथं डोक्याला लागलेला आहे आणि टाकं बसलेलं आहे इथं.
आज पाटपन्हाळ्यात पुन्हा एकदा गव्याच्या हल्ल्यात 4 शेतकरी जखमी झालेत. नशीब त्यांचं की ते बचावले, पण आमच्यासाठी हा दररोजचा विषय आहे. Kolhapur जिल्ह्याच्या पश्चिम भागाचे तालुके आहेत, शाहूवाडी, पन्हाळा, बावडा, राधानगरी, भुदरगड, सगळ्या भागात गव्याचा उपद्रव चालू आहे. गेली 20 वर्षे चालू आहे, सातत्याने चालू आहे. एखादी घटना घडली की वन विभाग, आमचे पदाधिकारी किंवा प्रशासनाला जाग येते, तात्पुरतं 2-3 दिवस पळायचं होतं आहे आणि मग त्यावेळी मलमपट्टी जे काय असेल, दवाखान्यात खर्च असेल, शेता नुकसान असेल, ते केलं जाते. खरं हा दररोजचा विषय आहे, थांबणार कधी? गेली 20 वर्ष यावर जाणीवपूर्वक काय प्रयत्न केला शासनानं, वन विभागानं, मला वाटत नाही. आम्ही याच्या अगोदर आमच्यातली 4-5 माणसं मृत्युमुखी पडल्या ते आम्ही रस्ता रोको केला आहे, आम्ही आंदोलन केलं ते फॉरेस्ट विभागाला, काही त्याचा उपयोग नाही आहे. मला एक कळत नाही की एवढी म्हणजे दुर्लक्ष का होते शासनाचं, की बाबा चला काहीतरी कायमस्वरूपी उपाय काढायला पाहिजे. आमच्यातला एखादा माणूस गेला शिकारला आणि त्याने एखादा प्राणी मारला की तुम्ही केवढा गवगाव करताय त्याचा आणि किती 100% मरता कामा नाही, मारता कामा नाही, शिकार बंद व्हायला पाहिजे. मग तुमचा गावात तुमचं क्षेत्र सोडून आमच्यात येतोय, त्याचं काहीतरी प्रतिबंध आम्ही करायला पाहिजे. आम्हाला जशी रानडुकर मारायला परवानगी दिली शासनानं मागं, गव मारायला परवानगी द्या, त्या बिचाराला कळल की मी गेल्यावर आमची हत्या होते आणि तो थांबेल आपल्या आदिवासात. खरं म्हणजे गव्याचा आदिवास जंगल आहे, तिथं जे काय त्याला लागते ते मिळत नाही म्हणून तो आमच्याकडे येतोय आणि ती द्याय जबाबदारी वन विभागची आहे, शासनाची आहे. आणि माझा ठाम आरोप आहे की त्यांनी या बाबतीत 20 वर्षात काही केलेलं नाही आणि भविष्यात त्यांच्याकडे काय होईल असं मला वाटत नाही. एकदा एका शिष्टमंडळातनं मी गेलो होतो तेव्हा जिल्ह्याचे अधिकारी म्हटले होते की तुम्ही गव्यावर आता सहजीवन, तुम्हाला गव्यावर सहजीवनात राहावं लागेल, म्हणजे गवा हा तुमचा अंग आहे तुमच्या जीवनाचं असं मानून चालावं लागेल. एवढी आर्थिकता जर एखादा जिल्ह्याचा अधिकारी बोलून दाखवत असेल तर मग तुमच्याकडनं काय होईल असं मला वाटत नाही. कारण मी प्रशासनानं अजूनही गांभीर्यानं आज खरोखर एखादा जीव वाचलाय नंतर हा आज म्हणजे आज सण आहे आणि वाईट प्रसंग होता आमच्यावर. प्रशासनानं अजूनही गाव्या हा जंगलातून बाहेर येऊ नये यासाठी काही काटेकोर ज्या असतील योजना काय अंमलात आणायच्या असतील त्या तातडीनं अंमलात आणाव्या. मला माहिती आहे की आज विचार केला तर हे 2-4 वर्षात घडू शकत नाही. तुम्ही म्हणताय तसं अष्टमी बाबळ काढली त्यामुळे खाली गवत उगवत नाही, त्यांना चारा मिळत नाही, त्यासाठी 10-15 वर्ष जावं लागतील. कारण आज सुरुवात कुठेतरी केली तर भविष्यात 10 वर्षांतर आमचा हा त्रास संपेल एवढी अपेक्षा व्यक्त करूया. आणि माझी प्रशासनाला आणि शासनाला कळकळ विनंती आहे की बाबा खरोखर काहीतरी याहून कायमस्वरूपी पर्याय शोधा.
पर्याय शोधावा.
माझं नाव सुनीता बंडू पाटील. तरी मी काल मालक आमच्या घरला सांगितलं आलं तर असं असं वापं खाल्यात हे केल्यात. सकाळी वैरणला गेल्यानंतर त्यासनी मारलं या. तरी मी काल सांगित आल्यानंतर मी लगेच कळवलेलं वन खात्यात. तर ते म्हणतात कशाला तुम्ही हे करतायसा ते करतायसा, येतो बघायला. आणि ते आलीच नाहीत काल. काल जर बघायला आली असती तर ही काही वेळ आली नसती आज 5-6 जणांच्यावर. ही 5-6 जण गेलेले त्यासनी सगळ्यासनीच मारले गौरीने.